नमस्कार, आज आम्ही येसगाव नंबर एक फुलंब्री तालुक्यामध्ये असलेलं हे गाव, या गावामध्ये आलेलो आहोत. खुलताबाद खुलताबादमध्ये असलेलं हे गाव, या येसगाव नंबर एक या गावामध्ये आलेलो आहोत. अतिशय पारंपरिक पद्धतीने गूळ निर्मितीची प्रक्रिया समजून घेण्यासाठी आम्ही या ठिकाणी आलेलो आहोत. गेल्या तीन वर्षांपासून हा गूळ निर्मितीचा कारखाना, ज्याला आपण गुऱ्हाळ असं म्हणतो ग्रामीण भागामध्ये, तर या गुऱ्हाळाची निर्मिती या ठिकाणी सुरू झालेली आहे. ह्या गुऱ्हाळामध्ये रोज साधारणतः एक पाचशे किलो गूळ तयार केला जातोय आणि एक दोन कढया या ठिकाणी आहेत. साधारणतः एक कढई तयार होण्यासाठीचा दोन अडीच तासाचा कालावधी लागतो. एका कढईमध्ये जवळपास दीडशे किलो गूळ तयार होतो. आता ही जी कढई आहे, या कढईमध्ये हा ऊसाचा जो रस आहे तो पूर्णपणे परिपक्व झालेला आहे, शिजलेला आहे आणि आता तो त्या ठिकाणी तो जो ट्रे आहे त्या ट्रेमध्ये काढून हा हा जो पाक आहे तो पाक थंड होईल आणि मग त्याचं गुळामध्ये रूपांतर होईल. पलीकडचं जे आहे कढई, त्या कढईमध्ये नुकताच रस टाकलेला आहे आणि त्या रसामध्ये आता ही गुळाचा आपली जी भेंडी आहे त्या भेंडीचा जो रस आहे तो रस त्याच्यामध्ये टाकायचा. म्हणजे भेंडीचा उपयोग हा गुळ निर्मितीमध्ये होतो.
फार महत्वाचा.
खूप महत्वाची भूमिका या भेंडीची असते. त्याच्यामध्ये असलेली जी सगळी खराबी आहे, घाण आहे, ती घाण दूर करण्याचं काम ही भेंडी करते. तर अतिशय पारंपरिक पद्धतीने या ठिकाणी पप्पू स्वभावने यांच्या माध्यमातून ही सगळी प्रक्रिया जी आहे गुळ निर्मितीची गुऱ्हाळ या ठिकाणी सुरू आहे.
पप्पू स्वभावाने हे स्वभावाने पण अतिशय प्रेमळ आहे, गुळासारखेच ते गोड आहे.
धन्यवाद.
पण याच्यामध्ये खास विशेष आत्ताच राजनीकर सरांनी सांगितलं की याच्यामध्ये कोणत्याही पद्धतीनं केमिकल वापरला जात नाही. अतिशय सेंद्रिय पद्धतीनं ही गोळ भे ती भेंडी आहे, भेंडीच्या ऐवजी अनेक गुऱ्हाळवाले त्या ठिकाणी केमिकल्स वापरतात. ही अतिशय नॅचरल पद्धतीनं सेंद्रिय पद्धतीचा गूळ या ठिकाणी ह्या गुऱ्हाळावरती तयार होतो. अतिशय आनंदाची बाब आहे की हे स्वतः एक उद्योजक आहे आणि आमची आता चर्चा झाली की या चर्चेच्या माध्यमातून त्यांनी जवळपास पंधरा लोकांना रोजगार दिलेला आहे. ही फार मोठी अभिमानाची गोष्ट आहे. अतिशय सुंदर धरण या ठिकाणी जवळ आहे. आपल्यासारखे शैक्षणिक क्षेत्रामध्ये वेगवेगळ्या ठिकाणी वेगवेगळ्या उद्योगधंद्यामध्ये काम करणाऱ्याला खरोखरच हे प्रेरणादायी आहे. शेतीवरती फक्त शेतमालावरती आपण
प्रक्रिया केली.
अवलंबून न राहता, अ गूळ हा शेती शेतीमाल आहे, पण याच्यावरती प्रक्रिया करून गूळ या ठिकाणी निर्मिती होत आहे. प्रक्रिया उद्योग हा पप्पू साहेबांनी उर्फ आप्पा साहेबांनी अतिशय चांगल्या पद्धतीनं चालवलाय. स्वतः याच्यातून त्यांना रोजगार मिळाला आहे, परंतु दुसऱ्याला देखील रोजगार त्यांनी उपलब्ध करून दिलेला आहे. ही फार अभिमानाची गोष्ट आहे.
धन्यवाद.
धन्यवाद.